तर गाईज मागचा व्ह्यू चेक करा, एकदम खतरनाक येतोय आणि आता वातावरण बी भारी आहे. तर आपण आता पहिले ना कॅम्प लावून घेऊ मस्तपैकी इथं. Guys, welcome back to my new blog. By the way, बऱ्याच दिवसापासून ब्लॉग येत नव्हते, कारण की भाई वेगवेगळ्याच प्लॅनमध्ये होतो मी. तर मित्रांनो, आज आपण चाललो एका अशा राईटवर, कारण की पाऊस पण येतोय, वन साईड पाऊस चाललाय. लई दिवसातून काय मोठं ब्लॉग काही शूट केला नाही, ते पण मोठं ब्लॉग जाणार आहे, म्हणजे शूट करणार आहे आपण. तर कंटिन्यू राहा, पाऊस येतोय, हेल्मेट आत्ता बघायला लागेल मला कुठे आहे काय ते, आणि मग नंतर जाऊया आपण. करण पण येतो आपल्यासोबत. ओके, तर चला निघूया आपण, पहिलं सेटअप करू. तर पब्लिक बघू शकता, हे आपले हेल्मेट लय दिवसातून काढले आणि ही आपण ती पिन मागवली होती, तुम्हाला तर माहितीच आहे, आठशे रुपयाची पिन आहे ही. तर आता आपण ह्याला अटॅच करून घेऊया. पब्लिक, फायनली आपले सेटअप झालेलं आहे आणि आपली माफिया पण तयार आहे. सो पाहू शकता. तर आत्ताच पाऊस येऊन गेला आहे आणि हा आपला कॅम्प आहे. तर कॅम्पिंगला पण मजा येईल, व्ह्यू पॉईंट पण भारी भेटेल. तर चला आता आपण निघूया. ओके, निघूया आपण. चला, करणचं पण सेटअप झालं आहे आणि आज वातावरण क्लास आहे, त्याच्यामुळे गाडी चालवायला बी मजा येणार आहे. पूर्ण क्लास वातावरण झालेलं आहे आज, पाऊस येऊन गेलाय आणि सकाळचंच वातावरण आहे बाय. आत्ता I think वाजले असतील दहा. चला, करण येतोय मागून, आपण स्टॉप घेऊ मध्ये एक बाणामध्ये, बाणामध्ये थांबून मग नंतर व्हॉइस सेटअप बघू, ऑडिओ क्वालिटी कशी येते काय ते, आणि मग डायरेक्ट निघूया पुढं. ओके, चला भाई, पब्लिक दिसते आज पूर्ण. सरकी <laughs> भाई आज मजा येते गाडी चालवाय, पण काय पण म्हणा, आपल्याला एकदम सावकाश जायला लागणार आहे भाई. आपला टायर एवढा चांगला नाही, मागचा टायर पर उघडायला लागला. आता नवीन टायर तर टाकणारच आहे, कारण की पावसाचा टाइम आहे ना, पूर्ण सेटअप लवकरच करायचे आपल्याला. ओके, मजा येते भाई आज गाडी चालवा, काय पण म्हणा. कॅम्प आहे ना, आहे आहे काय नाही ते कॅम्प जायचा मागच्या मागे पुढे <laughs> बांधलाय मी तसा बरं का गाईच, पण काय सांगता येत नाही, लक्ष तुम्ही तेवढं चांगलं आपल्याला.
आता आपण इथं थांबूया बाणामध्ये, करण येस तोपर्यंत. मग त्याला पण आलं की म्हणजे संगच निघू आपण सोबत. ओ भाई साहब, त्याच्यासाठी थांबायच लागणार आहे गाईज. इथं काय काय विषय भाई, फुल ॲडव्हेंचर चाललाय भाई आज, राडा फुल. चला इथं थांबूया करणसाठी. मी फुटेज बघतो आधी कसं येते काय ते, मग नंतर पुढं निघूया. ओके तर गाईज फुटेज एकदम क्लिअर आलेलं आहे. मला पहिलं बघू द्या आपल्या गाडीचं कॅम्प. हा कॅम्प आहे भाई, मला वाटलं कॅम्प उडूनच गेला, कारण की मी ना गावातून एकदम सनाट आलो होतो. करण पण आलाय. सो चला निघूया पटकन. आत्ता व्ह्यू पॉईंट पण क्वालिटी असेल घाटावर. ओ भाई मजा येणार, मजा येणार भाई, मजा. चलो भाई. करणने गोप्रो लावलेला आहे, बघू शकता. करणने नवीन गोप्रो घेतलाय. करण आज मजा येणार भाई मोठ्या ब्लॉगला, राडा होणार राडा, पोरं नाही ऐकणार भाई. चल चला आज आहे ना भाई बघायला पण भारी भेटेल तुम्हाला. आज सकाळ सकाळ पाऊस आलता त्याच्यामुळे नाही का वातावरण बी क्लास झालेलं आहे आज, मजा येईल आज. त्या पाणी उडतंय का अंगावर? <laughs> करणच्या अंगावर पाणी उडतं मागे. चला लय दिवसातून गाईज ब्लॉग काढायचा होता पण प्लॅनच होत नव्हता ब्लॉगचा, काय माहिती काय झालं. ए भाई हे काय झालं ब्रो, क्या कर रहा है ब्रो इधर? मला असं वाटतं जर्किंग काढून टाकावं, भारी वाटतंय रे, वातावरण क्लास झाले. जर्किंग काढून टाकतो गाईज, थांबा एक मिनिट. पाणी उडलं भाई अख्खा अंगावर. आम्हाला जर्किंग काढू दे, जर्किंग काढतो आधी, थांबा एक मिनिट.
पुरे पॅन्ट कोट.
मी कुठे भिजवले तुला? माझ्या गाडीचं पाणी उडतं का माग?
पाणी उडतंय ना अंगावर, हे बघ, हे बघ.
हा का, जाऊ दे चल आता चालायचंच. चला गाईज, खरंच आज लय मजा येते गाडी पळवायला. हेल्मेट का हलायला लागले भाई आज एवढं?
मजा येणार आहे भाई आज, मजा. चला फायनली आपण शिंदवण्यामध्ये आलोय. करणला येऊ द्या. करण का मागे राहते भाऊ, मला हेच कळत नाही. त्याच्याकडे बुलेट असून तो मागे राहतोय म्हणल्या हो काय माणूस आहे का? बघूया, त्याला पुढे घेतो आधी आणि मग मागून त्याचं शूट करू आपण. पुढे चल ना भाऊ. ए भाई याचंच पाणी उडतंय माही माझ्या अंगावरती, याच्या मागे थांबणं चुकीचं आहे भाऊ. चला याच्या पुढे जाऊया आपण, नाही तर हे पूर्ण खराब करून टाकणार आहे आपल्याला. हे बघ, अरे भाई अख्खं पाणी उडतंय याचं माझ्या अंगावर. याला ओव्हरटेक करून पुढे जाऊ भाऊ पहिले. ते कसं आहे, आता जास्त वाकडी पण नाही करू शकत गाडी, आपलं टायर एवढं पण चांगलं नाही गाडीचं. चला शिंदवणे घाटात जाऊया मस्त आलो, कॅम्प आहे ना हा यार. नियोजनच अवघड आहे. तोपर्यंत मस्तपैकी हिरवं पण वातावरण होईल, वातावरण हिरवं झाल्यावर बघायला पण मजा येईल. फायनली शिंदवणे घाटात. ओ हँडल हँडल हँडल. <laughs> चला फायनली शिंदवणे घाटापाशी आलो. करण करण सारखंच मागं राहतोय रे, त्याची बुलेट असून सुद्धा मागं राहतोय तो सारखा. तो माणूस आहे का? आज अचानक भयानक प्लॅन झालाय कॅम्पिंगला जायचं म्हणून, आणि ते पण म्हटलं दिवसाचीच करून टाकू. नाईट कॅम्पिंगला जायचं होतं पण नाईट कॅम्पिंग आमचं पॉसिबलच होत नाही, पाऊस येतोय खतरनाक त्याच्यामुळं. करण ए करण सारखंच मागं राहतोय भाई. आत्ताशी का आलाय तो त्या ह्याच्यापाशी, कमानीपाशी. आजचं वातावरण बघा ना कसं आहे, मोकळं मोकळं वातावरण आहे आज, जास्त गाड्या पण नाही. पाऊस झालेला दिसतो इकडे भरपूर त्या दिवशी. गाडी थोडीफार मॉडिफाय करून घेतो मी आपली स्प्लेंडर, टेन्शन नाही फिरायच्या टायमिंगला जाता की. हो टाइमपास चाललाय याचा भाऊ.
वरती डोंगरावरती जायचंय, इथूनच जाते तो वाटते. इथून बंद केलंय बाई. आपली माफिया कुठे पण चढते. हे चेक करा गाईज. फायनली आपण इथं आलोय. काय आलं आता? याची बुलेट चढेल का इथं? येऊ दे, येऊ दे वर डायरेक्ट चढेल. फर्स्ट वर आण, फर्स्ट वर, फर्स्ट वर आण सपाटे सगळं. ये बघा, ये चेक करा. ए भाई, ए रायडर, तिकडे कशाला गेलता? हा तिकडे जायचे, इकडून रोड आहे आपला कडकडून जायला. जाऊ. हे बघा जेसीबी वाला. ए बघ, ए उचल उचल <laughs> चल भाई. आपली गाडी टेन्शन नाही भाई, कुठं न घुसते आपली. त्याच्यामुळे मी स्प्लेंडर कुठं पण नेतो, टेन्शन नाही रे भाई. खालून लागे नको वरून काय टेन्शन नाही, कुठं पण जाते आपली गाडी. रोड रोड ए कुठून रोड आहे करण्या? तिकडे कडून रोड होता ना, तिकडे रोड होता. कुठे ते?
अरे तेच गाव ना.
इथं सगळं दगडी वेगळी टाकलेत. मला वाटतं तो रोड आहे का तो?
थांब रे, बघून येऊ.
बघ बरं इथून आहे का जायला. असणार या पोल्ट्रीच्या पलीकडून, पोल्ट्रीच्या पलीकडून असन रोड.
इथूनच काय माहिती, काय कळानाच काय विषय झाला.
<laughs>
एवढ्या लांब रोड आहे.
मजा येते, मजा येते. चला काही विषय नाही भाई.
ते जेसीबी कसला उचलत होता.
ए आरजी वाला लय पिसळलंय भाऊ, डायरेक्ट गाडी उचलू होता. ए तो त्या ह्याच्यावर करायची कॅम्पिंग. ऐक की तो तो ते दिसतंय का टॅम्प? तिथं तो तिथं कॅम्प लावायचं, तिथं लावायचं आहे. इथून जाईन की गाडी हो या दगडाच्या मधून तिथून जाते डायरेक्ट तिथून तशीच. चल आहे ना ती जागा आहे,
इथून येईन का दगडात तिथून? इथं बघ खड्डा आहे, तिथून आत घालून परत यायला लागेल.
चल ना. चला गाईज, कॅम्पला जागा घावली आपल्याला. लाव मस्तपैकी कॅम्प.
झाले.
येऊ दोन माफिया. माझ्या गाडीचं ना लय विषय झालाय भाई. मी आता मॉडिफायला टाकतो वाईच मस्तपैकी, टेन्शन नाही. चल हो भाई साहब. ए इथं काट नसलं तर बरं होईल बघ. एकदम व्यवस्थित जायला लागणार आपल्याला. नाही येत.
ओ भाई साहब, ओ भाई साहब, मापात रोड आहे, हे चेक करा. करण हो चढली, थांबे मला व्हिडिओ शूट करू दे, येऊ दे. आली भाई, पूर्ण डोंगरात गाडी घातली आम्ही. ओ भाई व्ह्यू पॉइंट चेक करा गाईज. हो फायनली आलो गाईज आपल्या लोकेशन वरती. आणि इकडे खाली व्ह्यू पॉइंट बघू शकता, एकदम खतरनाक आहे. आणि इकडे आपला घाट आहे शिंदवणे घाट, आणि इथून पूर्ण एरिया भारी दिसतोय. हा तर चला भाई, इथं मस्तपैकी कॅम्प लावू. आपल्या दोन माफिया इथं आहेतच.
फुल ॲडव्हेंचर.
कॅम्प कुठं लावायचं करण?
काय झालं?
कॅम्प
कॅम्प कुठे करायचं रे? इथं
इथं लावू ना उगी गाडी वाईज अशी लावू, अशी इकडं नाश तिरपी इथं कॅम्पिंग लावू मस्तपैकी.
कॅम्पिंग करायचं.
हा वातावरण क्वालिटी झालं बाय.
अरे इथं मात्र अरे मी भिजून आलो भाऊ परत परत तरी
आता कसं काय पाऊस बंद झालाय पण तेच कळा नाही, पाऊस कसं काय बंद झाला?
काय झालं? अरे मग त्याला काय एवढ्या वेळ ना चालत होता पाऊस बंद झाला.
हम्म सो भाई जर्किंग काढतो, गरम होतंय भाई मला.
तिथं ना बहुतेक पाण्याचा स्रोत आहे.
हा का? तर चला गाईज कॅम्पिंग लावतो आता.
लावा लवकर कॅम्पिंग.
सो गाईज फायनली आपण आता पोहोचलोय. एक मिनिट थांबा, मला माईक काढू द्या एक मिनिट. तर सो गाईज आपण आता जस्ट पोहोचलोय. तर बघू शकता आत्ताचा एरिया पॉईंट बघू शकता, एकदम मस्तपैकी आहे, खतरनाक व्ह्यू पॉईंट आहे. तर आता आपण इथं कॅम्प लावणार आहे, इथं कुठेतरी कॅम्प लावतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. ओके, तोपर्यंत सिनेमॅटिक पहा. आणि करण काय तू काय बोलशील?
ॲडव्हेंचर काय
<laughs> इथं काहीच नाही ॲडव्हेंचर, अजून रायगडला जायचे भाई त्या टायमिंग.
रायगड अरे लय किल्ले करायचे.
हा त्याच्यामुळे आहे ना भाई, तुम्ही आता आपल्याला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या पटकन. आणि आपली माफी आपण मॉडिफाय करायची आपल्याला स्प्लेंडर. ओके चला स्कॅम लावतो आधी.
बल्ले बल्ले ओ बल्ले बल्ले.
सो गाईज आता आपण आहे ना कॅम्प लावून घेऊ इथं मस्तपैकी, म्हणजे नाही का आपण तो व्ह्यू पॉईंट बघतोय, तर आता आपण कॅम्प आणलाय लावून घेऊ. ओके,
गोप्रो धरून घेतात, गोप्रो धरतो आता जरा भेट.
फायनली गाईज बघू शकता आपण आहे ना आत्ता आपला टेंट लावलेला आहे. तर आता आतमध्ये जाऊ, मस्तपैकी आपलं हेल्मेट बिल्मेट ठेवू आणि आपण मस्तपैकी रिलॅक्स करू.
आपलं
ओके, मस्तपैकी टेंट लावलेला आहे आपण.
पूर्ण पावसात पाण्यात
आता मला तर वाटते बाई लई दिवसातून काढला मी. आतमध्ये उघडून मला पाहिलं पाहिजे ना, आतमध्ये कचरा बिचरा तर नाही ना टेंटमध्ये?
होय, कचरा आहे ना भाई, कचरा लय
आहे का? बघ बरं.
टाकायच लागतोय कचरा.
<laughs> ए आतमध्ये कचरा आहे, झाडलं पाहिजे त्याला. थांबा. पब्लिक पाहू शकता आपण आता टेंटमध्ये आपल्या दोघांचं हेल्मेट ठेवलंय, ते माझं, हे करणचं. आणि व्ह्यू पॉइंट चेक करा गाइस. ए हट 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 तुम है है हमारा कैंप है और आगे देख सकते हैं पूरा शिंदवणे घाट, इज्जत वाड़ी गेम प्ले बच्ची के दिल में समोसा बच्ची.
इज्जत वाढ
करण कसं आहे व्ह्यू, कसं आहे बघू शकता भाई.
एकदम क्वालिटी समोर येऊ बा.
पूर्ण घाट आहे आणि पाऊस आत्ता पण झालाय जस्ट, सो बघू शकता फुल पूर्ण रिलॅक्स आहे.
होय भाई, मोठा
काय बी म्हणा, आता पाऊस यायला पाहिजे नव्हता, पण आपलं टेंट वॉटरप्रूफ नाही भाई, टेंट मधून टिप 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 पाणी गळलं असतं खाली.
कशाला पाऊस यायला पाहिजे होता. कॅमेऱ्यातलं सिस्टम घ्यायला लागेल.
बट आता ऊन पडले आमचं नशीब.
भयंकर नाही इथं एवढं
पब्लिक बघू शकता आपला कॅम्प कडे दोन गाड्या लावल्यात आणि मध्ये कॅम्प लावलाय. अशा पद्धतीने आपण कॅम्पिंग करणार, नाईट कॅम्पिंग. तर तुम्हाला फक्त दिवसाचं दाखवायचं होतं की असा विषय आहे, त्याच्यामुळे थोडंफार आम्ही वाईच दम घातला होता नाही का, म्हटलं आधी जागा बघायला जाऊ. ओके, आत्ता आपण आहे ना रेस्ट करून बराच वेळ झाला इथं बसलो होतो आपण. तर आता आपण आहे ना कॅम्पिंगसाठी जागा पाहिली होती, एक अजून एक पाहिली जागा, मला वाटते त्या तिथे कॅम्पिंगसाठी जागा भारी वाटेल. तर आपण तिथं नाईट कॅम्पिंग करणार आहे. सो आता आपण जागा बघण्यासाठीच आलो होतो आणि आता बघू शकता एकदम कडक ऊन पडलंय, तर गरम होतंय आणि कॅम्प पण नाही का तापायला लागला आतमध्ये, फुल धूर बीर पूर्ण निघायला लागलेलं आहे. आता करंट वाचला कसं काय काय माहित नाही त्याला. तर चला आता आपण आहे ना कॅम्प काढू, नात करते होय, यायलाच लागते हा.
नाच करते होय, दाखवायच लागते, यायलाच लागते.
तर आता आपण काय करू, कॅम्प परत उरकून घेऊन गुंडाळून टाकू कॅम्प आणि मग नंतर डायरेक्ट घरी जाऊया आणि बघू पुढं काय होईल. ओके, हे बघू शकता आमच्या कॅम्पाची खिडकी खतरनाक आहे. करणची बुलेट दिसते इकडून, इकडं आपली माफिया आणि हा नल्ला. <laughs> ऊन लागते खतरनाक.
लय ऊन लागतंय. अरे ह्याच्यामुळे तरी बघ कसलं बाहेर वाटतंय. एवढं वाटत नाही रे ऊन.
चला ए चल घे थंबनेलला फोटो घे, जाऊया आपण.
हे जाऊ का रे आम्हाला जात आता.
चला गाईच, भयंकर पद्धतीने ऊन झाले. आता आपण कॅम्प सोडून टाकू आणि मग डायरेक्ट मोठं ब्लॉक सेटअपमध्ये वन टू थ्री गो. गाईज परत आपण सेटअप म्हणजे सेटअपमध्ये आलोय आणि कॅम्प बेम गुंडाळून टाकलाय, आता गाडीला पॅक करून टाकलाय आणि आपण आता निघूया, कारण की ऊन भरपूर लागते, बघू शकता ऊन वाढलंय. कारण तो झालं का? हा चला तर चला आता वाईज काय झालंय, मागाशी थंडी वाजत होते बट आता एवढं ऊन लागतंय, थोडंफार थंड बिंड पिऊ काहीतरी आणि मग नंतर घरी जाऊया. ओके, तर चला आता इथून निघूया पहिलं. तर चला गाईज निघूया आपण, बराच वेळ झाला.
गाडी असं काय मारते आता, स्लिप मारायला लागली गाडी पर. करणला पुढे जाऊन आतमध्ये हेल्मेट नको वाटते घालायला, एवढं खतरनाक गरम होते. अचानक ऊन वाढलंय बघू शकता गाईज. चला let's go. काय आलं काय आलं? चला गाडी पळवल्या वाईज थोडीफार नॉर्मल हवा येते, नाही तर लय गुदमारल्या होते त्या हेल्मेटमध्ये. Let's go. Finally आपण आलोय आता हायवेला, कच्चा रोड सोडून. Let's go. Setup आलतं रे थोडं नॉर्मल. आता कसं दिसतं बघा क्लिअरमध्ये, टोटली दिसलं पाहिजे, गाडी पण दिसली पाहिजे आणि पुढला व्ह्यू पण, तेव्हा क्वालिटी सेटअप वाटतं. तेनु इश्क न हो जावे. चलो भाई, हा टर्न बिलकुल रिक्स आहे बरं का. पहिलं तर एकदम खतरनाक होता, लय बारका रोड, आता तरी वाईट झालंय बऱ्यापैकी.
मागाशी पाऊस होता तर भारी वाटत होतं गाडी चालवायला, बट आता पाऊस उडलाय, पूर्ण ऊन बिन पडले आता, थोडं वाईट ओव्हरच वाटतंय आता. त्याच्यामुळे म्हटलं मोटो ब्लॉग भाई मी ना उन्हाळ्यात एक वन टाइमच मोटो ब्लॉग आपण शूट केला होता बघा. अं, मला वाटते आपण महाराजांच्या गडावरती का कुठेतरी गेलो होतो त्या टायमिंगला. चला शिंदवणी घाट उतरले आपण आता. ए काय आलं? चला गाईज थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला, नाही तर आजचा ब्लॉग आपण इथंच संपून टाकू. नवीन कोणी आला असेल पहिले जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या लाडात का भाव आहे भाई, सबस्क्राईब करायला विसरू नका. एक हजार सबस्क्राईब लवकरच कंप्लीट करायचे, त्याच्यामुळं लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाचं मन राखून सबस्क्राईब करा. ओके, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you watching, bye. शेवट आज शेवटपर्यंत आल्या राहिल्याबद्दल धन्यवाद. कारण इज्जतवाडी गेम प्ले. ओके, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कॅम्पिंगच्याच कॅम्पिंग ब्लॉगमध्ये भेटू. तर चला बाय.